तरी मी एक किलो डाळ, उडदाची डाळ सकाळी म्हणजे पाच तास भिजत घातली होती. सकाळी सकाळी भिजत घातली आणि आता म्हणजे पाच तास भिजत घातली आणि पाच तासानंतर पाणी थोडं थोडंसं पाणी आणि मीठ घालून मिक्सरला वाटून घेतली. तर आपण याचे आता वडे करूयात. आणि अशी छान फेटून घेतली, खूप फेटून घेतली, अशी हलकी होते फेटून घेतली की, म्हणजे फार वेळ ठेवायची पण नाही, जास्त तेल पितं, तेलकट वडे होतात. तरी छान अशी फेटून घ्यायची बॅटर वड्याचं आणि मग तेलामध्ये वडे तळायचे. थोडंसं तेल घातलंय मी आणि छान असं फेटून घेतलंय. बघा किती छान हलकं झालंय एकदम. दहा पंधरा मिनटं असं छान फेटून घेतलंय, हलकं हलकं. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं, हातावर एक गोळा घ्यायचा असा, मध्ये होल पाडायचं, तेलामध्ये सोडायचं. नमस्कार, आज आपण करणार आहोत मेदू वड्याचं सांबार. त्याच्यासाठी मी इथं तुरीची डाळ आणि मसूरची डाळ अशी शिजवून घेतली छान कुकरला. बघा, हे बघा, बघू शकता डाळ दिसत आहे मस्त मऊ शिजली चांगली छान. थोडीशी चिंच, शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्यात, लाल मिरची, कढीपत्ता, फोडणीसाठी साहित्य इथं चिरून घेतले टोमॅटो, दोन टोमॅटो, दोन कांदा, कोथिंबीर आणि हा सांबार मसाला, एव्हरेस्टचा सांबार मसाला घालणार आहे आपण. कढईमध्ये तेल तापत ठेवले, आता आपण फोडणी करूया.
फोडणीमध्ये घालायला जिरे, मोहरी, जिरे मोहरी परतडतडलं की हिंग घालूयात पावचा अर्धा चमचा, कारण सांबार आपलं दहा बारा लोकांसाठी आहे. कांदा घालूयात. कांदा घातला की दोन दोन लाल मिरच्या अर्ध्या अर्ध्या करून घेतल्यात, सात आठ कढीपत्त्याची पानं. कांदा परतलाय आपण हे टोमॅटो घालूयात. टोमॅटो बरोबर मीठ घालूयात चमचाभर आणि हे छान परतून घेऊया. दोन तीन मिनिटांनी बघा किती छान परतले गेले हे, एकदम बा स्मॅश झाले मीठ टाकल्यामुळे. कांदा टोमॅटो एकजीव झाले. तर आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया. हळद घातली आणि शेंगा आपण शिजवून घेतलेल्या त्या टाकूया आणि एक दोन मिनटं अजून हे शिजू देऊया. त्याबरोबरच त्याच्यात आपण लाल तिखट दोन चमचे घालूया ते, एक चमचा धने जिरे पावडर. बघू शकता किती छान कलर आला आहे, मस्त एकदम. त्यात थोडासा आपण सांबार मसाला टाकूया.
आता आपण ही शिजवून घेतलेली डाळ हे बघा, झाली मस्त अशी. तुरीची आणि मसूरची समप्रमाणात घेऊन शिजवून घेतली बघा छान, न शिट्ट्या करता. आता ही त्याच्यामध्ये टाकूयात. ही चिंच भिजत घातली इथे, थोडीशी कोळून चिंचेचं पाणी घालूयात आपण. आता एक उकळी उकळी येऊ द्यायची. मगाशी आपण मीठ टाकलेलं आहे कांदा टोमॅटो परतताना, परत चव घेऊन बघायचं मीठ किती आहे, ते कमी असेल तर घालायचं. चिंच घातले म्हणून आपण आता गूळ घालूयात. हे दोन हे घालूयात, दोन क्यूब ह्याचे. हा गूळ आहे माझ्याकडे लोटसचा. हे बघा अशा वड्या मिळतात, किती छान घट्टपणा आलाय बघा छान. उकळलं की आपण बघूयात. आता थोडी चव घेऊन बघितली मी. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं तिखट कमी आहे, एक ती एक चमचा तिखट घालूया, सांबार मसाला घालूया, मीठ घालूया एक दोन चमचे मीठ. आता उकळी आली, उकळी आली की वरनं कोथिंबीर घालायची. आपलं सांबार ऑर्डरसाठी तयार आहे. तर बघू शकता आपलं सांबार तयार आहे. बघा किती छान झालंय, छान असं मिळून आलंय छान, डाळ पण छान शिजली आहे. आणि आता वरनं आपण घालायचं ते कोथिंबीर.
अशा प्रकारे आपलं मेदूवड्याचं सांबार ऑर्डरसाठी तयार आहे. तर आता आपलं इथे तयार आहे वडा सांबार आणि चटणी. हा किती छान झालेत, कुरकुरीत झालेत वडे, आतमधनं छान मस्त हे झालंय.